नमस्कार फ्रेंड्स, एस एच एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, सध्या Mahajyoti, BARTI, SARTHI आणि टी आर टी आयचे फॉर्म भरणे सुरू आहे यू पी एस सीसाठी आणि बाकीच्या एक्झामसाठी. तर बघा, फॉर्म कसे भरायचे, तर ही एक T R T I Pune असं तुम्ही सर्च करा गुगलमध्ये आणि ही जी वेबसाईट आहे याच्यावरती क्लिक करा. तर याच्यावरती तुम्हाला लिंक मिळून जातील. ठीक आहे. तसंच तुम्ही प्रत्येकाच्या वेबसाईटवरती गेलात संस्थेच्या, तर तिथे तुम्हाला लिंक भेटून जातील. ठीक आहे. तर आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त मी लिंकविषयी माहिती सांगणार आहे. डिटेल व्हिडिओ मी नंतर बनवेल काही दिवसानंतर. माझी स्किल टेस्ट बाकी आहे, ती झाली की मी व्हिडिओ बनवेल. ठीक आहे. तर बघा, ह्या वेबसाईटवर आलो. ठीक आहे. तर इथं बघा, तुम्हाला इथे लिंक दिसतील. ठीक आहे. तर टी आर टी आयचं आहे, नंतर BARTI चं आहे, Mahajyoti चं आहे, SARTHI चं. प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगळी संस्था आहे. तुम्ही तुमची कॅटेगरी पाहून तिथे फॉर्म भरा. हे T R T I S T कॅटेगरीसाठी आहे, एस टीसाठी. त्यानंतर BARTI एस सी कॅटेगरीसाठी, Mahajyoti ओ बी सी, ठीक आहे, नंतर एन टी कॅटेगरीसाठी आणि एस बी सी, आणि SARTHI आहे मराठा कॅटेगरीसाठी. ठीक आहे. तर बघा, याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि आता मी समजा हे Mahajyoti आहे, याच्यावरती क्लिक करतो. ठीक आहे. तर बघा, इथं एक वेबसाईट ओपन होईल, अशी लिंक ओपन होईल. तुम्हाला मोबाईल जो आहे तो आडवा धरायचा आहे. असा जर तुम्ही मोबाईल धरला तर बघा इथे हे ओपन होणार नाही, असं तुम्हाला इथे डिस्प्ले होईल, This website is only landscape mode. म्हणजे तुम्हाला मोबाईल काय करायचा, रोटेट करायचा आहे असा. ठीक आहे. इथं गेल्यानंतर वरती बघा तर Mahajyoti चं लोगो आहे आणि इथं Mahajyoti म्हणून आहे ते. ठीक आहे. तर सुरुवात बघा फॉर्मची एकोणीस जूनपासून सुरू आहे फॉर्म भरणं आणि सुरू झालेलं आहे. ॲप्लिकेशन कधी क्लोज, तीन जुलैपर्यंत शेवटची डेट आहे. तुम्ही फॉर्म प्रिंट करू शकता या डेटपर्यंत. पी डी एफ तुमच्याकडे ठेवा. तुम्हाला इथं आल्यानंतर direct click for new registration करायचं आहे. ऑलरेडी केलेलं असेल तुम्ही तर इथे ईमेल I D, password आणि हे कॅप्चा टाका, तुम्ही इमेज सबमिट करा. तुम्ही ऑलरेडी लॉग इन केलेलं असेल तर, नवीन लॉग इन असेल तर याच्यावरती क्लिक करा तुम्ही. आता क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशन केलं, तुम्हाला अशा पाच स्टेप दिसतील. ठीक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, त्या पूर्ण भरायच्या आहेत. तुम्ही आता मागं जे सरळ सेवा भरती होती I B P एसमार्फत ज्या परीक्षा झालेल्या आहेत ना, त्याच्यामध्ये हाच सेमच फॉर्मॅट होता रजिस्ट्रेशनचा. ठीक आहे.
तर इथं first name, confirm name, middle name वगैरे सर्व टाका माहिती. इथं रजिस्ट्रेशनसाठी माहिती भरा, ही आधार कार्ड, मोबाईल नंबर वगैरे, ईमेल I D आणि सेव्ह नेक्स्ट केले की तुमचं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन I D आणि त्याचा पासवर्ड तुम्हाला ईमेलवरती येतो. ते झाल्यानंतर लॉग इन करा परत आणि लॉग इन डायरेक्ट करण्याची गरज नाही, नेक्स्ट नेक्स्ट केलं तरी चालते. ठीक आहे, तरी पण एकदा चेक करा की तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल I D बरोबर टाकला आहे का ते. त्याच्यावरती तुम्हाला एस एम एस येईल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डचा. तर या सर्व स्टेज पूर्ण करा. फीस तर याच्यासाठी नाही आहे फॉर्म भरण्यासाठी. तर प्रत्येकाचं असंच करा तुम्ही. आता Mahajyoti चं त्याच्यामध्ये बरेच ऑप्शन आहेत. तुम्ही राज्यसेवेसाठी, यू पी एससाठी, स्टाफ सिलेक्शनसाठी. आता याच्यामध्ये तुम्हाला एकच ऑप्शन सिलेक्ट करता येईल. ठीक आहे, मग आता तुम्हाला जर दोन फॉर्म भरायचे असतील तर मागे I B P एसचं कसं होतं, जिल्हा परिषद वगैरे, तुम्हाला दुसरा फॉर्म भरायचा असेल दुसऱ्या पदासाठी तर तुम्हाला परत रजिस्ट्रेशन वगैरे करावं लागत होतं आणि तोच ईमेल I D आणि मोबाईल नंबर चालत होता. तर याची एक तुम्ही माहिती काढा Mahajyoti ला कॉन्टॅक्ट करून की जेवढे Mahajyoti च्या जाहिरातीमध्ये तिथे तुम्हाला ऑप्शन येतात एम पी एससाठी फॉर्म भरण्यासाठी, यू पी एस सी, प्रत्येक पदासाठी वेगवेगळा अर्ज भरायचा का, ही एक माहिती काढा तुम्ही. ठीक आहे, आता बघा हे झालं Mahajyoti चं. तसंच तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन परत मग तुझी लिंक दाखवली, तिथं तुम्ही प्रत्येक लिंकवरती क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन करा. तर फ्रेंड्स, एवढंच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला सध्या तेवढा वेळ नाही आहे व्हिडिओ बनवायला, याची माहिती घ्यायला. जसं माझी स्किल टेस्ट पूर्ण झाली की मग याच्यासाठी मी नक्कीच वेळ देईल आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. आपलं जे चॅनल आहे टेलिग्राम चॅनल, त्या ते जॉईन करा तुम्ही. तर हे पहा, हे चॅनल आहे. ठीक आहे, तर याच्यावरती माहिती टाकत असतो मी, S S J education. ठीक आहे, S S J education असं सर्च करा तुम्ही, तुम्हाला चॅनल भेटून जाईल टेलिग्रामला. इथे जॉईन करा, याच्यावरती अपडेट तुम्हाला भेटत जातील. Thank you.